मी हरेश सावंत, एच एन नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यातील दुःखद घटना आहे. राष्ट्रवादीचे नेते राजेंद्र हगवणे यांच्या सुनेने आत्महत्या केलेली आहे. वैष्णवीचा हुंड्यासाठी जाच होत होता असा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलेला आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये वैष्णवीच्या शरीरावर जखमा असल्याचा उल्लेख असून सासू, नवरा, ननंद अटकेत असून त्यांना सव्वीस मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दीर आणि सासरा राजेंद्र हगवणे फरार आहेत.
निश्चितपणे त्या पद्धतीनंच याची चौकशी केली जाईल. हे सगळे जे वळ आहेत, याच्या पाठीमागचं जे काही ऑडिओ क्लिप आहे, याच्या पाठीमागचं जे संभाषण आहे, वैष्णवीच्या माहेरच्या घरच्यांच्या जे माहिती आहे, या सगळ्या गोष्टीवर आधारित ही या ठिकाणी चौकशी केलीच जाईल.
Bureau report, H N network.